नांदेडच्या धर्माबाद तालुक्यातील पाटोदा थडी इथून आज दिनांक चार ऑक्टोबरला काशी येथील विश्वनाथ यांच्या दर्शनासाठी रवाना झाली. एकोणनव्वद विधानसभेचे लोकप्रिय आमदार राजेश पवार यांनी मतदारसंघातील नागरिकांना देवदर्शन घडावं यासाठी तीर्थदर्शन योजना चालू केली आहे. या माध्यमातून त्यांनी मतदारसंघातील लोकांना जेजुरी येथील खंडोबा दर्शन, कपिलधारा येथील मन्मथ स्वामी दर्शन, उज्जैन येथील महाकालेश्वर दर्शन, काशी येथील विश्वनाथाचे दर्शन आदी तीर्थयात्रा दर्शन त्यांनी नागरिकांना घडवत आहेत. पाटोदा थडी येथून चाळीसपेक्षा अधिक भाविक काशी विश्वनाथाच्या दर्शनासाठी गावचे ग्रामदैवत हनुमान मंदिराचं दर्शन, दत्तात्रेय दर्शन, विठ्ठल रुक्मिणी मंदिर दर्शन, कृष्ण मंदिर दर्शन आदी मंदिरांचं दर्शन घेऊन भाविकांनी हनुमान मंदिर परिसरात हर हर महादेव अशा घोषणा देत शंभूच्या नावाचा हर बोला जय श्रीराम जय श्रीराम घोषणा देत काशी विश्वनाथला रवाना झाले. यावेळी गावातील नागरिक, भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राम मोरे, राहणार पाटोदा थडी. आमच्या पाटोदा येथून तीस ते पस्तीस ते चाळीस लोक काशी यात्रेला राजेश पवारकडून जात आहोत. राजेश पवार नाव.
प्रतिनिधी Hanumant Chandankar, N T V news Marathi, Naigaon, Nanded.